सर्व शेतकऱ्यांसाठी सर्वात आनंदाची बातमी, आता महाराष्ट्रामध्ये आणि राज्यामध्ये सर्व ठिकाणी पावसामध्ये जोर वाढला आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या havaman andaj या यूट्यूब चॅनलमध्ये. आज बघू आपण कोणकोणत्या ठिकाणी आजपासून जास्त ठिकाणी अजून पावसामध्ये वाढ होत आहे या काही जिल्ह्यामध्ये मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आणि पावसामध्ये अति प्रमाणात वाढ होऊ शकते आणि मुसळधार पावसाला सुरुवात आज दिनांक दहा जुलै दोन हजार चोवीस ते पंचवीस जुलै दोन हजार चोवीस पर्यंत अनेक भागामध्ये महाराष्ट्रामध्ये, विदर्भामध्ये, पश्चिम महाराष्ट्र, पूर्व महाराष्ट्र, मराठवाडा, खानदेश या काही भागामध्ये जास्त पावसाला सुरुवात होऊ शकते. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबून ऑल करा, जेणेकरून आपल्याला नोटिफिकेशन लगेच भेटेल. शेतकरी मित्रांनो, बातमी येत आहे की मराठवाड्यामध्ये या काही जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीचा इशारा पुढच्या अठ्ठेचाळीस तासामध्ये किंवा चोवीस तासामध्ये हवामान खाते पंजाब राव डख यांनी दिला आहे. तर बघूया कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पावसामध्ये वाढ होणार आहे. आज दिनांक दहा जुलै दोन हजार चोवीस मराठवाडा, औरंगाबाद, नांदेड, लातूर, परभणी, बीड, हिंगोली, उस्मानाबाद, परभणी या काही परिसरामध्ये, या काही जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीचा इशारा havaman andaj पंजाबराव डख यांनी दिला आहे. अनेक भागामध्ये मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे आणि अजून पावसामध्ये वाढ होऊ शकते, हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. इकडं वरती विदर्भाकडे बघितलं तर या काही जिल्ह्यामध्ये अति प्रमाणात सऱ्यावर सऱ्या पडणार आहे. तर जाणून घेऊया कोणकोणते जिल्हे. विदर्भामध्ये अमरावती, अकोला, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, बुलढाणा, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळ या काही भागांमध्ये, या संपूर्णच विदर्भामध्ये बघितलं तर अति प्रमाणात पावसामध्ये वाढ होणार आहे आणि छोटे मोठे नदीला पूर येणार आहे, छोटे मोठे तळे भरणार आहे या काही दोन तीन दिवसामध्ये. आणि मुक्काम करत करत पाऊस पूर्ण महाराष्ट्रामध्ये अति प्रमाणात पावसाला सुरुवात होत आहे आणि झाली आहे, हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. आणि खानदेशकडे बघितलं तर खानदेश, जळगाव, मालेगाव, नंदुरबार, बडवानी या काही भागापर्यंत अनेक ठिकाणी मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे आणि पुढच्या अठ्ठेचाळीस तासामध्ये हवामान खात्याच्या अंदाजानुसार अतिवृष्टी पाहायला मिळेल, हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. इकडे खाली बघितलं तर कोकणपट्टीकडे बघितलं तर या काही भागामध्ये पावसामध्ये वाढ होणार आहे आजपासून. पालघर, मुंबई, पुणे, डेपोली, सातारा, सांगली, कोल्हापूर, राजापूर, सावंतवाडीच्या परिसरामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाचा इशारा havaman andaj पंजाबराव डख यांनी दिला आहे आणि अति प्रमाणात पावसाला सुरुवात होऊ शकते पुढच्या अठ्ठेचाळीस तासामध्ये आणि आजपासून आज झोपानंतर पावसामध्ये खूप वाढ होत आहे, हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. आणि पश्चिम महाराष्ट्राकडे बघितलं तर या काही जिल्ह्यामध्ये अति प्रमाणात पावसाचा इशारा हवामान खात्याने दर्शवला आहे. तर जाणून घेऊया ते जिल्हे. पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, नाशिक, अहमदनगर, सोलापूर अति ते अति मुसळधार पावसाची सुरुवात झाली आहे आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुढच्या बारा तासामध्ये किंवा अठ्ठेचाळीस तासामध्ये अनेक ठिकाणी मुसळधार ते विजेच्या कडकाडीसह आणि ढगाच्या कडकाडीसह अनेक ठिकाणी मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे आणि होणार आहे, हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया पुढच्या वेळेच्या माध्यमातून. नवीन असेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबून ऑल करा, जेणेकरून आपल्याला नोटिफिकेशन लगेच भेटेल. बाय बाय शेतकरी मित्रांनो.